नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी. शरद I T आयच्या सर्व विद्यार्थ्यांची निवड, टाटा, एक्साइड, यझाकी, मॅग्नासारख्या कंपन्यांचा समावेश. यड्राव येथील सहकाररत्न शामरावजी पाटील यड्रावकर औद्योगिक प्रशिक्षण संस्था शरद I T I येथील सर्वच्या सर्व चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांची निवड विविध कंपन्यांमध्ये अप्रेंटिसशिपकरिता निवड झाली आहे. यामध्ये टाटा Motors Pune, Exide industries limited Ahmednagar, Tata Autocom Pune, Yazaki India private limited Pune, Magna automotive India Pune, Ratnakar enterprises, unique auto assemblies अशा कंपनीत निवड झाली आहे. I T आयमधील इलेक्ट्रिशियन वीस, फिटर सोळा, मोटर मेकॅनिकल बावीस, वेल्डर सोळा या विभागातील विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. शरद I T आयनं आत्तापर्यंत प्रत्येक विद्यार्थ्यांना नोकरी दिली आहे. त्याचबरोबर अनेक विद्यार्थ्यांना उद्योग उभारण्यासाठी प्रोत्साहन व सहकार्य केलं आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील I T आयमधील विद्यार्थ्यांना नोकरी देण्यासाठी शरद I T I अग्रेसर राहिला आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं संस्थेचे चेअरमन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे यांनी अभिनंदन केलं. ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेलचे प्राध्यापक अभिजित केकरे, प्राचार्य आर बी भरमगोंडा यांच्यासह विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं. आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.